श्री स्वामी समर्थ. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार मित्रांनो, नवरात्रीचा पवित्र सण आजपासून सुरू होत आहे. आज काही करून ही कथा ऐका. ही कथा तुमच्यासाठी आज खूप महत्त्वाची आहे. जर ही कथा तुम्ही नाही ऐकली तर तुमचा आजचा नवरात्रीचा दिवस, नवरात्रीचा उपवास व्यर्थ गेला म्हणून समजा. ही कथा ऐकल्यानंतर आज तुम्हाला लक्ष्मी देवीचे दर्शन घडेल. असे म्हणतात की आजच्या दिवशी ही कथा ऐकल्याशिवाय तुमचा नवरात्रीचा प्रथम दिवस सफल होत नाही. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याने तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती 100% पूर्ण होईल, यात शंका नाही. ही कथा ऐकल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि तुमच्यासाठी स्वर्गमुखाचे द्वार उघडतील म्हणून समजा. साक्षात लक्ष्मी देवी तुमच्या घरी वास करेल. ही कथा ऐकल्याने तुम्ही अनुभव घ्याल की तुम्हाला धनाची कधीही कमी पडणार नाही. अनुभव घेण्यासाठी तुम्हाला ही कथा शेवटपर्यंत ऐकणे महत्त्वाचे आहे. ही कथा ऐकल्यास घरातील रोग, दारिद्र्य, कर्ज, वादविवाद सर्व काही आजपासून नष्ट होईल. जर लक्ष्मी देवी तुमच्यावर नाराज झालेली असेल तर ही कथा ऐकताच प्रसन्नतेने तुमच्याजवळ आकर्षित होईल. लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर व तुमच्या परिवारावर, तुमच्या मुलांवर सदैव राहील. आजपर्यंत ज्यांनी कोणी ही कथा ऐकली आहे त्यांना सर्वांना चांगले अनुभव आले आहेत. तुम्हीही शुद्ध मनापासून ही कथा शेवटपर्यंत ऐका, तुम्हालाही नक्कीच चांगले अनुभव येईल. आणि जो मनुष्य ह्या चांगल्या दिवसांचा ही कथा वाचून फायदा करून घेत नाही तो खूप साऱ्या संकटांना सामोरे जातो. त्याला खूप सारे संकटे, अडचणी जीवनामध्ये येतात. म्हणून ही कथा आवर्जून ऐका. आणि ही कथा ऐकायला फक्त 2 मिनिट लागणार आहे, म्हणून पुढील 2 मिनिटे तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे, जी तुम्ही कधीही विसरू शकणार नाही. म्हणून शांतपणे लक्ष द्या. आणि जर तुम्ही लक्ष्मी देवीला आकर्षित करू इच्छिता तर कमेंटमध्ये स्वामींचा आणि लक्ष्मी देवीचा जयघोष करायला विसरू नका. पुढील कथा लक्ष देऊन ऐका. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे.
पवित्र अशा या नवरात्रीची सुरुवात घटस्थापना करत माता शैलपुत्रीच्या पूजेने होते. शैलपुत्री देवीची ही छोटीशी कथा जर का आजच्या दिवशी तुम्ही ऐकली तर तुम्हाला खूप पुण्य लाभेल. तुमच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतील. मानसिक सुख लाभेल. सर्व रोगांपासून मुक्ती मिळेल. आर्थिक अडचणी दूर होतील. देवीचे शुभ आशीर्वाद मिळण्यासाठी मनापासून ही कथा शेवटपर्यंत ऐका व शेअर करा. भाग्यवंत ठराल. आजपासून दरम्यान 9 दिवस अखंड ज्योत सुरू राहते. नवरात्रीचा पहिला दिवस माता शैलपुत्रीला समर्पित आहे. नवरात्री दरम्यान 9 दिवस देवी दुर्गेचा 9 स्वरूपांची पूजा केली जाते. देवी शैलपुत्री यांना देवी पार्वतीचं आणखीन एक स्वरूप मानलं जातं. देवी शैलपुत्रीचे 4 हात असतात आणि त्या नंदीवर सवार असतात. त्या पार्वती, हेमवती, सती, भवानी इत्यादी नावाने ओळखल्या जातात. शैलपुत्री शब्दाचा अर्थ पहाडाची कन्या आहे. माता शैलपुत्रीची कथा. माता शैलपुत्रीचे दुसरे नाव सती आहे. पौराणिक कथेनुसार एकदा प्रजापती दक्ष याने यज्ञाचे आयोजन केले होते. या यज्ञात सर्व देवी देवतांना निमंत्रण पाठविण्यात आले होते. मात्र भगवान शंकर आणि माता शैलपुत्री यांना निमंत्रण देण्यात आले नव्हते. यामुळे माता शैलपुत्री दुःखी झाल्या होत्या. माता शैलपुत्रीला आपल्या पिताच्या यज्ञात जायची इच्छा होती, मात्र भगवान शंकराने स्पष्ट नकार दिला, कारण निमंत्रण नसल्यावर त्या ठिकाणी जाणे योग्य नाही असे भगवान शंकराचे म्हणणे होते. मात्र माता शैलपुत्री यांनी आग्रह केल्याने भगवान शंकराने जाण्याची परवानगी दिली. या ठिकाणी गेल्यावर सर्वांनी माता शैलपुत्रीकडे दुर्लक्ष केले. यामुळे माता शैलपुत्रीच्या मनात अपमान झाल्याची भावना निर्माण झाली. यावेळी फक्त आईने माता शैलपुत्री यांना स्नेह दाखवले. दरम्यान त्यांच्या बहिणी आणि पिता देखील माता शैलपुत्री आणि भगवान शंकर यांचा अपमान करत होते. हा अपमान सहन न झाल्याने माता शैलपुत्री यांनी अग्नीत स्वतःला झोकून देत स्वतःच्या प्राणाचा त्याग केला होता. भगवान शंकर यांच्याही बाब लक्षात येताच त्यांनी रागात संपूर्ण यज्ञ उद्ध्वस्त केले.
त्यानंतर माता सतीने म्हणजेच शैलपुत्रीने हिमालयात पार्वतीच्या रूपात जन्म घेतला होता. अशा प्रकारे ही कथा आहे आणि ही आजच्या दिवशी खूप आवडीने ऐकतात आणि तुम्ही सर्व ही कथा ऐकण्यात यशस्वी झाला आहात. तुमच्यावरती माता शैलपुत्रीचे, माता सतीचे आशीर्वाद कायम राहो हीच मातेचरणी प्रार्थना. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.